पुण्यातील Lohegaon मध्ये झोपडीत राहणाऱ्या 17 वर्षांच्या Sunny Subhash Phulmaliनं बहरीनमध्ये झालेल्या एशियन युथ कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून भारताचा झेंडा उंचावलाय. आणि सनीचा हा प्रवास म्हणजे खऱ्या जिद्दीची कहाणी आहे. त्याचे वडील नंदी बैल घेऊन फिरून भविष्य सांगतात, तर आई सुई दोरा विकून घर चालवते. अशी हालाकीची परिस्थिती असूनही सनीनं कुस्ती सोडली नाही आणि नंतर वडिलांनी झोपडी शेजारीच मोकळ्या जागेत त्याला कुस्ती शिकवायला सुरुवात केली. पुढे रायबा तालमीचे पैलवान सोमनाथ मोजे आणि सदा रागपसरे तसेच लोणीकंदचे संदीप भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सनीनं आपल्या कौशल्य विकसित केलं. त्यानंतर संदीप भोंडवे यांनी सनीला दत्तक घेतला आणि त्याचं पूर्ण प्रशिक्षण केलं. अखेर त्याच मेहनतीचं सोनं झालं असून सनी इराणच्या खेळाडूला पराभूत करून सुवर्ण पदक जिंकत भारताचं आणि आपल्या आई वडिलांचं नाव त्याने मोठं केलंय. सनी म्हणतो, आता माझं पुढचं ध्येय आहे ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकणं. त्यामुळे आता सनीच्या विजयाचा जल्लोष सर्वत्र होत असून त्याच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. तर नागरिकांनी सुद्धा सरकारकडून त्याला मदत मिळावी अशी मागणी केली आहे. कारण आता सनीचं यश सांगतंय की जिद्द, मेहनत आणि चिकाटी असेल तर कोणत्याही परिस्थितीवर आपण मात करू शकतो, कारण अशक्य असं काहीच नाहीये.